श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी सीमा गायकवाड. सीमा गायकवाड या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. आपल्या हिंदू धर्मात घराच्या बाहेर कोहळ बांधण्याची पद्धत आहे. काही काही ठिकाणी छोटीशी बाहुली बांधण्याची पद्धत आहे, पण आपल्या घराबाहेर कोहळ बांधण्याचा काय फायदा आहे, कोहळ का बांधावा याच्याबद्दल आपण माहिती पाहणार आहोत. आणि कोहळ बांधण्याचा असेल तर त्याच्या काय पद्धती आहेत, चला पाहूया. कोहळा का बांधावा? कोहळा बांधल्याने घरातील लोकांना दीर्घायुष्य आणि आरोग्य लाभते असा विश्वास आहे. तो घराच्या बाहेर बांधला जातो कारण यामुळे दुष्टशक्ती घरात प्रवेश करू शकत नाही आणि नजर दोषापासून रक्षण होते. कोहळा बांधण्याची पद्धत. एक. कोहळा आणताना. कोहळा घरात आणताना तो स्वच्छ पाण्याने धुवावा आणि स्वच्छ कापडाने पुसावा. दोन. काजळ रेष. कोहळ्यावर काजळ रेषाने एक रेष ओढावी जी दुष्टशक्तीपासून रक्षण करते. तीन. पूजा. कोहळ्यावर दोन्ही बाजूंना ओम आणि स्वस्तिक चिन्ह काढून त्यांची पूजा करावी. गंध, अक्षता, हळदी कुंकू आणि फुलांनी त्यांची पूजा करावी. चार. मुख्य दरवाजावर बांधणे. हा कोहळा लाल वस्त्रात बांधून मुख्य दरवाजाच्या वर लटकावावा, जेणेकरून तो सगळ्यांना दिसेल. पाच. सण किंवा विशेष दिवस. कोहळा शक्यतो शनिवारी किंवा अमावास्येला बदलावा. एक. बाहेरून कोहळा आणताना कधीही देठासकट आणावा. घरी आल्यानंतर तो स्वच्छ पाण्याने पुसावा. दोन. तो कोहळा कचऱ्यामध्ये टाकावा व दुसरा आणून त्याची वरीलप्रमाणे पूजा करावी आणि शक्यतो शनिवारीच हा कोहळा घराबाहेर बांधावा. महत्त्वाच्या टिप्स. एक. कोहळा सूर्यास्तानंतर बांधावा. दोन. जर लाल वस्त्रात बांधलेला कोहळा लवकर खराब झाला तर दुष्टशक्तीचा नष्ट होण्याचे चिन्ह मानले जाते. आणि तीन. कोहळा बांधण्याची ही पद्धत आपल्या संस्कृतीतून आलेली आहे आणि तिच्यामध्ये घरचे रक्षण करण्याची शक्ती आहे असा विश्वास आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. धन्यवाद.